नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटमध्ये लातूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, अकोला असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचा जर विचार जर केला, गेल्या काही दिवसापासून सोयाबीन मार्केट हे डाऊन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसामध्ये पाच हजार साडेपाच हजाराच्या घरात सोयाबीन मार्केट जाऊन आलेलं आहे, परंतु सरकारने दिलेल्या हमीभावाच्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्याचा डिफरन्स आपल्याला पाहायला मिळत आहे. पाच हजार तीनशे वीस रुपये असा सरकारने हमीभाव जाऊन केला आहे, परंतु सरासरी मार्केटमध्ये चार हजार ते चार हजार चारशे पाचशे रुपयापर्यंतच बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता जर विचार केला तर आवक पण भरकटलेली आहे, तरी पण सोयाबीन बाजारभावामध्ये सरकारने योग्य ते लक्ष घालून बाजारभाव पूर्ववत करण्याची सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे, कारण या बाजारभावामध्ये खर्चाचा विचार केला तर सोयाबीन घाट्यात जाण्याची शक्यता आहे. पहिले मार्केट जे आहे त्या ठिकाणचा आपल्याला आज बाजारभाव पाहायचा आहे, ते मार्केट आहे अकोला मार्केट. एक हजार क्विंटल आवक चार हजार ते चार हजार पाचशे रुपये अकोला सोयाबीन मार्केटचा आजचा बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये आवक ही चांगली आवक आपल्याला पाहायला मिळते. एक हजार क्विंटल आवक आलेली असली तरी बाजारभाव जो आहे चांगल्या क्वालिटीचा चार हजार तीनशे, चार हजार चारशे, चार हजार पाचशे. अमरावती अठराशे छप्पन्न क्विंटल एवढी आवक आलेली आहे, चार हजार ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर जो आहे अमरावतीमध्ये चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट तीन रुपये प्रति किलोचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर लातूर मार्केट दोन हजार पन्नास एवढी विक्रमी आवक आली आहे, एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा सोयाबीन बाजारभाव. त्याचबरोबर लातूरमध्ये सरासरी दर जो आहे बेचाळीस ते कारंजामध्ये सुद्धा आवक वाढलेली आहे, बाराशे दोन क्विंटल आवक आलेली आहे, चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये आजचा दर आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये हिंगणघाट एक हजार सत्तर क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पन्नास रुप चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे हिंगणघाटमध्ये चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, बार्शी चार तीनशे, कारंजा चार चारशे, चार पाचशे, सोलापूर चार तीनशे, चार चारशे, नागपूर चार तीनशे, कोपरगाव चार तीनशे, लातूर चार चारशे, चार पाचशे, अकोला चार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्यानंतर यवतमाळ चार तीनशे, चार चारशे, दिग्रस चार तीनशे, चार चारशे, हिंगणघाट चार चारशे, चार पाचशे, दर्यापूर चार तीनशे, चार चारशे, आंबेजोगाई चार तीनशे, चार चारशे, गंगाखेड चार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. निलंगा चार तीनशे रुपये, सिंदखेड राजा चार तीनशे, उमरगा चार तीनशे, चार दोनशे, सिंधी चार तीनशे, चार चारशे, सिंधी सेलू चार तीनशे, राजुरा चार शंभर, उमरडे चार चार हजार, त्याचबरोबर राजुरा चार तीनशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.